इचलकरंजीमध्ये शुक्रवारी प्रथमच मोफत लेसरद्वारे व्हेरिकोज व्हेन्स उपचार शिबीर. अथाई हॉस्पिटल कोल्हापूर व नारायणी हॉस्पिटल इचलकरंजी यांच्या वतीनं शुक्रवारी 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 1 या वेळेत नारायणी हॉस्पिटल, त्रिपाठी कुरिअर शेजारी, भगतसिंग बागेसमोर, थोरात चौक, इचलकरंजी येथे विना ऑपरेशन मोफत लेसरद्वारे व्हेरिकोज वेन्स उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. पाय सुजणे, संध्याकाळी पाय दुखणे, पायामध्ये असहजता निर्माण होणे, असह्य वेदना होणे व त्यामुळे झोप न येणे, पायाच्या पोटऱ्या दुखणे, पायाच्या नसा निळ्या होणे, पायाच्या नसा फुगीर होणे अशी लक्षणे असलेले रुग्ण सहभागी होऊ शकतात. व्हेरिकोज व्हेन्स हा आजार पुरुषांपेक्षा महिलांमध्ये जास्त प्रमाणात असतो, जसे की गर्भधारणा, रजोनिवृत्ती या काळात जास्त प्रमाण असते. पॉवरलूमवर जास्त वेळ उभे राहून काम करणारे कामगार, प्रमाणापेक्षा जास्त वजन असणे, ड्रायव्हर, कंडक्टर, नाभिक, किराणा दुकानदार, इस्त्री व्यावसायिक यांना व्हेरिकोज वेन्स आजार जास्त प्रमाणात दिसून येतो. शिबिरास येताना आपले आधार कार्ड, रेशन कार्ड व पायाचा व्हेनस कलर डॉपलर करून घेऊन येणं आवश्यक आहे. अत्याधुनिक लेसरद्वारे उपचार असल्यामुळे फक्त एक दिवस हॉस्पिटलमध्ये थांबावं लागतं. तसेच गर्भाशयाची मोठ्या फायब्रॉइड गाठी उपचार, लेसरद्वारे थायरॉइड उपचार, शुगरमुळे पायाला झालेले रुग्णांसाठी पेरिफेरल अँजिओप्लास्टी, प्रमाणापेक्षा मोठा प्रोस्टेट रुग्णांसाठी प्रोस्टेट आर्टरी एम्बोलायझेशन उपचार होणार आहेत. हे शिबिर इचलकरंजीमध्ये प्रथमच असून नाव नोंदणी नारायणी हॉस्पिटल इचलकरंजी येथे करावे. जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर बसवराज कडलगे व मदन गोरे यांनी केलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.